तर Amol Mitkari आणि आशिष शेलार यांनी या नाशिकच्या दगडफेकीनंतर प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे पाहूया.
कायदा सुव्यवस्था कोणीच हातात घेऊ नये. ज्यांनी कोणी दगडफेक करण्याचा प्रयत्न केला असेल, सुरुवात केली असेल, त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. आणि इथे सकल हिंदू समाज मोर्चा नाही काढणार तर कुठे काढणार? त्यामुळे सकल हिंदू समाज आपली भावना व्यक्त करत असेल आणि तो करतोय तर त्याचं स्वागत आहे. या मोर्चामुळे ज्यांची पोटं दुखत असतील त्यांच्या पाठी सोलून काढा, ही आमची पोलिसांना आव्हान आहे.
असा प्रकार कुठल्याही सरकारच्या काळात होता कामा नये. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा ही सेक्युलर विचारधारा आहे आणि सोलून काढण्याची भाषा तर करूच नाही. विशेषतः महायुतीमध्ये काम करणाऱ्या आमदारांनी सोलून काढू, ठोकून काढू, मारून टाकू अशा भाषा ह्या असंवैधानिक आहेत. त्यामुळे आशिष शेलार साहेब कशावर बोलले हे नेमकं पाहावं लागेल आणि त्यांनी कृपा करून असं बोलणं टाळावं.
तर Amol Mitkari आणि आशिष शेलार यांनी या नाशिकच्या दगडफेकीनंतर प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे पाहूया.
कायदा सुव्यवस्था कोणीच हातात घेऊ नये. ज्यांनी कोणी दगडफेक करण्याचा प्रयत्न केला असेल, सुरुवात केली असेल, त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. आणि इथे सकल हिंदू समाज मोर्चा नाही काढणार तर कुठे काढणार? त्यामुळे सकल हिंदू समाज आपली भावना व्यक्त करत असेल आणि तो करतोय तर त्याचं स्वागत आहे. या मोर्चामुळे ज्यांची पोटं दुखत असतील त्यांच्या पाठी सोलून काढा, ही आमची पोलिसांना आव्हान आहे.
असा प्रकार कुठल्याही सरकारच्या काळात होता कामा नये. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा ही सेक्युलर विचारधारा आहे आणि सोलून काढण्याची भाषा तर करूच नाही. विशेषतः महायुतीमध्ये काम करणाऱ्या आमदारांनी सोलून काढू, ठोकून काढू, मारून टाकू अशा भाषा ह्या असंवैधानिक आहेत. त्यामुळे आशिष शेलार साहेब कशावर बोलले हे नेमकं पाहावं लागेल आणि त्यांनी कृपा करून असं बोलणं टाळावं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.